नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. रशियाकडून आपण जी भरपूर प्रमाणामध्ये तेल खरेदी करतो त्यामुळे अमेरिका प्रचंड नाराज होता. रशियाकडून तेल खरेदी करू नका असा घोषा अमेरिकेने सातत्याने लावला होता. भारताला याचा अन्वयार्थ लक्षात आलेला आहे. रशियाला बाजूला करून अमेरिकेला आपलं तेल आणि गॅस भारताला विकायचं आहे. त्यामुळे रशियन तेलाची खरेदी कमी करण्याचा निर्णय भारताने घेतला, कारण त्याच्यामुळे अमेरिका आणि भारतामध्ये जो तणाव निर्माण झालेला आहे तो थोडासा कमी होईल. परंतु रशियाचं तेल जरी आपण कमी विकत घेत असलो तरी रशियाशी आपला व्यापार वाढत कसा राहील याची काळजी आपण घेतोय. Eastern Maritime Corridor आणि Northern Sea Route या दोन्ही व्यापारी मार्गावर, या दोन्ही सागरी मार्गावर भारताचा राबता वाढेल असा प्रयत्न रशियाकडून होतोय. भारत सुद्धा त्या दिशेने प्रयत्न करतोय. आपण सुएझ कालव्याचा जो मार्ग आहे त्याच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अवलंबून आहोत आणि ते अवलंबित्व या दोन सागरी मार्गामुळे कमी होणार आहे आणि याचे अनेक फायदे भारताच्या दृष्टीने आहेत. रशिया आणि भारताची मैत्री काळाच्या कसोटीवर सिद्ध झालेली मैत्री आहे. वाईट काळामध्ये रशिया कायमच भारताच्या पाठीशी एखाद्या घट्ट मित्रासारखा खंबीरपणे उभा राहिलेला आहे. युक्रेन युद्ध सुरू झाल्यापासून अमेरिकेने रशियाला चेपण्यासाठी रशियावर विविध निर्बंध लादले, रशियाच्या तेलावर सुद्धा निर्बंध लादले आणि या निर्बंधाच्या चौकटीमध्ये भारत रशियाकडून तेल खरेदी करत राहिला आणि इतकी खरेदी भारताने केली की भारत हा रशियाचा नंबर 2चा तेल खरेदीदार बनला आणि त्याच्यामुळे अमेरिकेचा प्रचंड तिळपापड होत होता. अमेरिका सातत्याने भारतावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत होती की रशियाकडून तुम्ही तेल खरेदी करू नका. चीन रशियाकडून सर्वाधिक प्रमाणामध्ये तेल खरेदी करत होता. चीन नंतर दुसऱ्या क्रमांकाची खरेदी करणारा देश म्हणजे भारत. भारताने रशियाकडून होणारी ही तेल खरेदी बंद करावी म्हणून अमेरिकेने प्रचंड दबाव आणला, परंतु भारताने दरवेळी हा दबाव झुगारून लावला. रशियाकडून होणारी तेल खरेदी हळूहळू वाढवतच नेली, परंतु एका टप्प्यावर भारताच्या लक्षात आलं की फार ताणण्यात अर्थ नाहीये, फार आपलं नुकसान करून घेण्यात अर्थ नाहीये आणि त्याच्यामुळे भारताने दोन पावलं मागे घेतली, रशियाकडून तेल खरेदी कमी केली. ही तेल खरेदी आता जवळजवळ 50% कमी झालेली आहे. ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये आपण दररोज रशियाकडून 1.89 दशलक्ष बॅरल तेल रोज खरेदी करायचो. आता हे प्रमाण जवळजवळ 50% आलेलं आहे. आता आपण 9,48,000 बॅरल तेल दररोज खरेदी करतो. अमेरिकेने रोजनेफ्ट आणि लुकऑइल या दोन बड्या रशियन तेल कंपन्यांवर निर्बंध लादलेले आहेत आणि हे निर्बंध 21 नोव्हेंबरपासून म्हणजे उद्यापासून लागू होणार आहेत आणि त्याच्यापूर्वीच भारताने रशियाकडून होणारी जी तेल खरेदी आहे ती कमी कमी करत आणलेली आहे. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन, जे नरेंद्र मोदी यांचे घट्ट मित्र आहेत, यांचा भारत दौरा होणार आहे आणि या दौऱ्याच्या यशासाठी दोन्ही देशाचे जे मुत्सद्दी आहेत ते बोलणी करतायत, बैठका करतायत. हा दौरा कशा प्रकारे यशस्वी होईल त्याच्याबद्दल चर्चा करतायत आणि याच दरम्यान हे सगळं घडताना दिसतंय. भारताने रशियाची तेल खरेदी कमी केलेली आहे, परंतु भारत दुसऱ्या मार्गाने हा जो दोन देशांचा व्यापार आहे तो वाढवण्याचा प्रयत्न करतोय. तेल खरेदी जरी कमी झाली तरी रशिया आणि भारताचा व्यापार वाढत राहील त्या दृष्टीने भारताचे प्रयत्न सुरू आहेत, रशियाचे सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. आणि त्याच कारणासाठी नॉर्दर्न सी रूट आणि Eastern Maritime Corridor हे जे दोन महत्वाचे सागरी मार्ग आहेत त्या सागरी मार्गांवर जो व्यापार आहे तो व्यापार वाढवण्याच्या दृष्टीने दोन्ही देश बोलणी करतायत. भारत आणि रशियामध्ये व्यापार वाढवण्यासाठी नॉर्दर्न सी रूटचा वापर व्हावा याबाबत रशिया आणि भारत गेली 3 वर्षे चर्चा करतायत. 2023 मध्ये भारतात ग्लोबल मेरीटाईम इंडिया समिट झाली होती आणि याच समिटमध्ये रशियाने भारताला नॉर्दर्न सी रूटचा वापर व्यापारासाठी करावा अशा प्रकारचा प्रस्ताव दिला. 2024 मध्ये दोन्ही देशांनी या मार्गाच्या बाबत अधिक तपशीलवार विचार करण्यासाठी संयुक्त कृती गटाची स्थापना केली. अधिक तपशीलवार चर्चा आणि या सागरी मार्गाच्या वापरामध्ये नेमके कोणते अडथळे आहेत ते शोधून काढण्यासाठी हा कृतीगट काम करणार होता. 2025च्या जुलै महिन्यामध्ये दोन्ही देशांनी संयुक्त सामंजस्य करार केला आणि या करारामुळे नॉर्दर्न सी रूटचा वापर व्यापारासाठी करण्याचा जो मार्ग आहे तो प्रशस्त झालेला आहे. नॉर्दर्न सी रूटचा वापर करून व्यापार करण्यामध्ये सगळ्यात मोठी जर अडचण कोणती असेल तर ती हवामानाची, कारण या सागरी मार्गावर बराचसा भाग आर्क्टिक समुद्राचा येतो आणि या भागामध्ये अत्यंत थंड वातावरण असतं. समुद्रावर बर्फाच्या जाडसर चादरी पसरलेल्या असतात आणि हा बर्फ फोडून तुम्हाला पुढे प्रवास करायचा असतो. त्यामुळे या भागामध्ये तुम्हाला जर प्रवास करायचा असेल तर तुम्हाला विशिष्ट प्रकारची जहाजं लागतात, बर्फ तोडणारी जहाजं लागतात, ज्याला आईस वेसल म्हणतात आणि या आईस वेसलची निर्मिती भारतामध्ये होत नाही. त्यामुळे 2023 साली रशियाने भारताला जो प्रस्ताव दिला होता त्याच्यामध्ये या आईस वेसलच्या निर्मितीचा मुद्दा समाविष्ट होता, बंदर विकासांचा मुद्दा समाविष्ट होता आणि या मार्गावर जर तुम्हाला व्यवस्थित संवाद करायचा असेल, चांगलं कम्युनिकेशन हवं असेल तर इथे डिजिटल सेवांचा विस्तार सुद्धा आवश्यक होता. तर हे तिन्ही मुद्दे 2023 मध्ये रशियाने भारताला जो प्रस्ताव दिला त्याच्यामध्ये सामील होते. भारत आणि रशिया हे दोन देश चांगले मित्र जरी असले तरी या दोन देशांमध्ये मोठ्या प्रमाणात व्यापार होत नाही. 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये या दोन देशांमध्ये 68.70 अब्ज डॉलरचा व्यापार झाला आणि हा व्यापार 2030 पर्यंत 100 अब्ज डॉलरपर्यंत पोहोचावा असं उद्दिष्ट या दोन्ही देशांनी ठेवलेलं आहे. सध्या भारत आणि रशियाच्या दरम्यान जो व्यापार होतो तो ईस्टर्न मेरीटाईम कॉरिडॉरच्या माध्यमातून होतो. आता नॉर्थ सी रूटच्या माध्यमातून किमान 80 दशलक्ष डॉलरचा व्यापार करावा असं उद्दिष्ट या दोन्ही देशांनी ठेवलेलं आहे. भारताचा व्यापार सध्या ज्या विविध सागरी मार्गातून होतो त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मार्ग म्हणजे सुएझ कालव्याचा मार्ग.
हा जगातला अत्यंत व्यस्त असा व्यापारी मार्ग आहे. भारताचा या मार्गाने जवळजवळ 200 अब्ज डॉलरचा व्यापार दरवर्षी होतो. या मार्गावर भारताचं अवलंबित्व इतकं वाढलेलं आहे की ते अवलंबित्व भारतासाठी अनेकदा कटकटीचा विषय ठरतो. कारण जेव्हा जेव्हा आखातावर म्हणजे पश्चिम आशियावर युद्धाचे ढग दाटतात तेव्हा हा जो मार्ग आहे तो संकटात येतो. त्यामुळे Eastern Maritime Corridor हा भारताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असा पर्यायी मार्ग आहे. हा मार्ग आशियाला युरोपशी जोडतो आणि पुढे रशियाशी जोडतो. जर भारताला युरोपमध्ये माल पाठवायचा आहे तर सुएझ कालव्याच्या मार्गाने आपल्याला 40 दिवस लागतात, परंतु जर ईस्टर्न मेरीटाईम कॉरिडॉरचा आपण वापर केला तर हा वेळ 24 दिवसापर्यंत कमी होतो. म्हणजे भारताचा जवळजवळ 40% वेळ या मार्गाने वाचवणं आपल्याला शक्य होतं. अर्थात सुएझ कालव्याच्या मार्गावर जितक्या सुविधा विकसित आहेत तेवढ्या सुविधा ईस्टर्न मेरीटाईम कॉरिडॉरवर विकसित झालेल्या नाही आहेत, परंतु येत्या काळामध्ये त्या विकसित होतील या दृष्टीने भारताचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे नॉर्दर्न सी रूट हा जो मार्ग आहे तो भारताच्या दृष्टीने 3 वर्षापूर्वी अस्तित्वात आलेला विषय आहे. 3 वर्षापूर्वी हा प्रस्ताव रशियाकडून भारताला मिळाला आणि त्याच्यानंतर त्याच्यावर खल सुरू झाला. Eastern Maritime Corridor जो मार्ग आहे तो वापरातला मार्ग आहे, परंतु इथे सुधारणेला खूप सारा वाव आहे. इथे बंदरांचा विकास करण्याची गरज आहे, इथे पायाभूत सुविधांचा विकास करण्याची गरज आहे, ज्याला लॉजिस्टिक सेवा आपण म्हणू शकतो. त्यामुळे हे जे दोन्ही मार्ग आहेत ते अत्यंत महत्त्वाचे मार्ग आहेत, परंतु सुएझच्या सागरी मार्गावर ज्या प्रमाणामध्ये सुविधा विकसित आहेत त्या प्रमाणामध्ये या दोन्ही मार्गावर सुविधा विकसित नाही आहेत आणि त्याच्यासाठी खूप मोठ्या गुंतवणुकीची सुद्धा गरज आहे. नॉर्दर्न सी रूट चीनच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण चीनचा बहुतेक माल, चीनची बहुतेक व्यापारी जहाजं मलाक्का सामुद्रधुनीच्या मार्गातून हिंदी महासागरामध्ये येतात आणि हा जो मलाक्काचा चोक पॉईंट आहे तो भारतीय नौदलाच्या टप्प्यात आहे. भारतीय नौदल इथे सज्ज असतं. त्यामुळे भविष्यामध्ये जेव्हा केव्हा भारत आणि चीनमध्ये संघर्षाची वेळ येईल तेव्हा भारत हा चोक पॉईंट बंद करणार हे चीनला पुरेपूर ठाऊक आहे. आणि त्यामुळे चीन गेली अनेक वर्ष पर्यायी मार्गाच्या शोधात होतं. नॉर्दर्न सी रूट हा चीनच्या दृष्टीने तो पर्यायी मार्ग ठरू शकतो, कारण या पर्यायी मार्गाने रशियाचं तेल थेट चीनमध्ये येऊ शकतं. नॉर्दर्न सी रूटकडे चीनचं लक्ष आहे आणि अत्यंत आक्रमकपणे चीन या मार्गावर आपला वावर वाढवतोय. 2023 मध्ये चीनने रशियाबरोबर जेवढा व्यापार केला होता त्याच्यात दुप्पट व्यापार चीनने 2024 मध्ये केलेला आहे. अर्थात चीनचा एकूण जो व्यापार आहे त्याच्या तुलनेमध्ये हे प्रमाण अत्यंत फुटकळ जरी असलं तरी चीनचं या मार्गावर लक्ष आहे ही बाब याच्यातून उघड होऊ शकते. या मार्गावर वावरताना चीनच्या दृष्टीने दोन महत्त्वाचे अडथळे आहेत. एकतर हवामान. मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे इथे समुद्रावर बर्फाच्या जाडसर चादरी असतात आणि ती तोडणारी जहाजं या मार्गावर आवश्यक असतात. आणि दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे हे अत्यंत संवेदनशील क्षेत्र आहे पर्यावरणाच्या दृष्टीने, त्यामुळे जगाने या भागामध्ये वावर करण्यासाठी काही नियम आखून दिलेले आहेत आणि त्या नियमांचं पालन करून इथे व्यापार वाढवणं, इथे ये जा वाढवणं हे चीनच्या दृष्टीने कदाचित कटकटीचं ठरू शकतं. नॉर्दर्न सी रूटचा वापर करण्याचा रशियाचा जो प्रस्ताव आहे तो भारताच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे, अनेक दृष्टीने फायदेशीर आहे.
तुम्हाला आईस वेसलची निर्मिती करावी लागेल. हे तंत्रज्ञान आज भारताकडे नाही आहे, परंतु या मार्गाचा वापर करण्यासाठी रशिया हे तंत्रज्ञान भारताला द्यायला तयार आहे. भारतामध्ये अशा प्रकारच्या 4 आईस वेसलची निर्मिती होणार आहे आणि ती रशियाच्या मदतीने होणार आहे. रशियाने या प्रकल्पाला हिरवा कंदील दाखवलेला आहे. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे जेव्हा तुम्ही नॉर्दर्न सी रूटचा वापर कराल तेव्हा तुमच्या व्यापारी जहाजांचा वावर या मार्गावर सुरू होईल आणि व्यापारी जहाजं जेव्हा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात तेव्हा फक्त व्यापारी जहाजं जात नाहीत, त्यांच्या संरक्षणासाठी नौदलाची जहाजं सुद्धा लागतात. त्यामुळे भारतीय नौदलाच्या जहाजांचा या मार्गावर वावर सुरू होईल आणि भारताच्या क्षमता वाढवण्याच्या दृष्टीने हा वावर अत्यंत महत्त्वाचा असेल. रशियाने नॉर्दर्न सी रूटचा भारताला दिलेला प्रस्ताव हा बहुआयामी प्रस्ताव आहे. याचे अनेक पैलू आहेत. आर्क्टिक क्षेत्र हे नैसर्गिक साधन सामग्रीच्या दृष्टीने अत्यंत संपन्न असं क्षेत्र आहे. इथे निकेल आहे, इथे तांबा आहे, इथे जस्त आहे, इथे हिरे आहेत आणि सध्या ज्या विषयावरून जगामध्ये गदारोळ माजलेला आहे असे रेअर अर्थ मिनरल सुद्धा इथे खूप मोठ्या प्रमाणात सापडतात. फक्त एवढंच नाहीये, जगामध्ये जेवढे तेलाचे साठे आहेत त्या तेलाच्या साठ्यांपैकी 13% तेल या क्षेत्रामध्ये आहे अशा प्रकारचा शास्त्रज्ञांचा अंदाज आहे. जगामध्ये जेवढा नैसर्गिक गॅस आहे त्यापैकी 30% गॅस या क्षेत्रामध्ये असल्याचा शास्त्रज्ञांचा अंदाज आहे. त्यामुळे साधन सामुग्रीने खच्चून भरलेलं अशा प्रकारचं एक क्षेत्र आहे आणि त्यामुळे भारताचा वावर या मार्गावर व्हावा असा रशियाचा प्रयत्न आहे. आता तुम्ही म्हणाल की एखादं क्षेत्र जर नैसर्गिक साधन सामुग्रीने संपन्न आहे तर त्या क्षेत्राकडे जो सागरी मार्ग जातो त्या सागरी मार्गावर भारताचा वावर सुरू व्हावा असा प्रयत्न रशिया का करतोय? तर याचं साधं आणि सोपं उत्तर आहे की रशियाला या क्षेत्रामध्ये भूराजकीय समतोल निर्माण करायचा आहे. चीनबद्दल रशियाला सुद्धा माहिती आहे की ज्या ज्या भागामध्ये नैसर्गिक साधनसामुग्री विपुल प्रमाणात आढळते तिथे चीनची नजर सगळ्यात आधी वळते आणि रशियाला नेमकं हेच नको आहे. रशियाच्या लक्षात आलंय की नॉर्दर्न सी रूटवर चीन आपला दबदबा निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय अत्यंत आक्रमकपणे. त्यामुळे इथे समतोल निर्माण व्हावा म्हणून या मार्गावर भारत सुद्धा उतरावा असा रशियाचा प्रयत्न आहे. अमेरिका आणि रशियाचा पंगा वाढल्यानंतर चीन हा रशियाचा सगळ्यात महत्त्वाचा आणि नंबर 1चा व्यापारी भागीदार झालेला आहे. तरी सुद्धा रशियाचा चीनवर विश्वास नाहीये, कारण चीनचं चारित्र्य रशियाला माहिती आहे. चीनची नजर कायम आपल्या शेजारी देशांच्या भूभागावर असते, जशी ती भारताच्या भूभागावर आहे. भारताच्या अरुणाचलवर, लडाखवर चीनचा डोळा आहे, तशा रशियाच्या सुद्धा अनेक भूभागांवर चीनचा डोळा आहे आणि अनेकदा चीन हे भूभाग आपल्या नकाशामध्ये दाखवत असतो. जो प्रकार आपल्या अरुणाचलबद्दल चीन करत असतो तसाच प्रकार रशियाच्या अनेक भूभागांबद्दल चीन करत असतो. त्यामुळे चीनवर रशियाचा अजिबात विश्वास नाहीये. रशियाला हे ठाऊक आहे की जेव्हा आपण कमजोर होऊ तेव्हा आपल्या भूभागाचे लचके तोडण्यासाठी सगळ्यात आधी चीन धावणार आहे आणि त्यामुळे भारताबाबत तसं नाहीये. रशियाचा भारतावर पूर्णपणे विश्वास आहे आणि त्यामुळे ज्या ज्या भागामध्ये चीनचा दबदबा निर्माण होतो तिथे तिथे भारताला उतरवण्याचा रशियाचा प्रयत्न असतो. त्यामुळे भारताच्या दृष्टीने रशियाने जो नॉर्दर्न सी रूटचा प्रस्ताव दिलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. भारताच्या कक्षा रुंदावणारा आणि विस्तारणारा असा हा प्रस्ताव आहे. या प्रस्तावामुळे भारताला एक नवी दिशा मिळेल, भारताला एक नवं क्षेत्र उपलब्ध होईल. त्यामुळे भारत अत्यंत वेगाने या सागरी मार्गाचा विकास करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या दृष्टीने पावलं उचलताना दिसतोय. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.